एकदम साध्या, सिंपल आणि कमी पैशामध्ये, आपण म्हणतो ना कमी खर्चामध्ये poultry फार्म बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता की साईडने जाळी, दोन्ही साईडने पत्र्याचा चांदा आणि ज्या ठिकाणी वरती छत म्हणतो आपण, छप्पर म्हणतो, त्या ठिकाणी पत्र्याचा वापर न करता फार्मर मित्रांनी वापरला आहे ताडपत्री. ताडपत्री म्हणू शकतो, कागद म्हणू शकतो, तुमच्या भाषेत तुमच्या एरियामध्ये काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण अतिशय कमी खर्चामध्ये अशा पद्धतीने हा फार्म बनवण्यात आलेला आहे. असे बरेचसे उदाहरणं आहे. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला छप्परचे, बांबूचे पण शेड तुम्हाला दाखवण्यात येतील. तर कुणी फार्मर मित्र इच्छुक असेल, ज्याच्याकडे फायनान्शियली वीकनेस आहे, पैसा कमी आहे पण व्यवसाय करू इच्छितात, तर अशा पद्धतीने फार्म कंस्ट्रक्शन करून कमी पैशामध्ये आपल्या व्यवसायाला सुरुवात करू शकतात. परंतु या व्यवसायात येण्यापूर्वी सुरुवातीला आपल्याला कुक्कुटपालनाविषयीचं नॉलेज घेणं फार गरजेचं आहे, बेसिक नॉलेज. तर ते लसीकरण कशा पद्धतीने कोणत्या दिवशी करायला पाहिजे, त्यानंतर पक्षी म्हणजेच पिलं आल्यानंतर सुरुवातीला ब्रूडिंग जे म्हणतो आपण, ती ब्रूडिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याला किती प्रमाणात टेम्परेचर द्यायला पाहिजे, मेडिसिन काय द्यायला पाहिजे, तर सगळ्या प्रकारचं बेसिक नॉलेज जे आहे ज्यावेळेस तुम्ही घेणार त्याच वेळेस तुम्ही कुक्कुटपालन व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकतात. राहिला विषय कंस्ट्रक्शनचा, तर अशा पद्धतीने कंस्ट्रक्शन तुम्ही करू शकतात. आतमधून काही प्रमाणात मी दाखवू शकतो तुम्हाला इथे की बघू शकता अशा पद्धतीने स्टीलमध्ये काम आहे, हेवी काम आहे. तसं बघितलं तर इथे तुम्ही बांबूचाही वापर करू शकतात. आणि ज्या ठिकाणी पत्रा वापरायचा होता त्या पत्र्याच्या ठिकाणी फार्मर मित्रांनी हा कागदाचा वापर केलेला आहे. की जे साईडला तुम्ही पडदा बघतात पिवळ्या कलरचा, बस तोच कागद आहे, फक्त ब्ल्यू कलरचा कागद वापरलेला आहे. आणि आतमध्ये बघाल तर हा क्रॉस पक्षीची फार्मिंग केली जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने बिलकुल खाली कोबाही केलेला नाही आहे, कोब्याचाही खर्च वाचलेला आहे. फक्त काय करायचं आहे, याला व्यवस्थित धम्मस करून प्लेन कोब्या टाईप बनवायचा आहे. आणि पक्षी काय करतो, त्यामध्ये कोरतो, उकरतो आणि जे काही भूस आपण म्हणतो, तांदळाचा भुसा, राईस हस्क, याचा वापर तुम्हाला करायचा आहे, म्हणजे जेणेकरून पक्ष्यांना एक बेड तयार होईल. खाद्याची आणि पाण्याची लाईन बघू शकतात, अल्टरनेटिव्ह आहे, एक खाद्याचा एक पाण्याचा भांडा असा, आणि दोनच लाईन केलेलं आहे. दोनच लाईन का, तर फार्मची रुंदीच कमी आहे. रुंदी किती आहे, फक्त 25 फुटाची रुंदी आहे आणि लांबी बघाल तर 150 फूट लांबी आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही व्यवसाय करू शकतात. त्याचबरोबर इथे आतमध्ये बघा बटेर पालन, बटेर पण एका कोपऱ्यामध्ये त्यांनी ठेवलेले दिसत आहेत. बटेरपासून पण चांगलं उत्पन्न आहे मित्रांनो, पण कमी क्वांटिटीमध्ये करा. याला लोकल मार्केट अवेलेबल असतं, आजूबाजूचे इच्छुक खवय्ये भरपूर असतात. आता ही अंडी देण्यास सुरुवात झालेली आहे. इथे बघू शकता या ड्रिंकरच्या खाली एक अंड दिलेलं दिसतं तुम्हाला. आवाज बघा मित्रांनो, दिसलं का? झूम करतोय व्हिडिओ. अशा पद्धतीने बटरची अंडीसुद्धा, अंडीपासून हॅच करून आपण पिलंही विक्री करू शकतात. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हो, एका.